तुमच्यासारखाच छोटासा श्याम आईवडिलांच्या शिकवणीत मोठा होतो आणि कशा प्रकारे तो यशस्वी होतो हे आज या आपल्या गोष्टीतून आपण पाहणार आहोत.
बाळा, चप्पल वर ठेव आणि तुझी खेळणी पण जागेवर ठेव.
बाबा, मी परत खेळायला जाणार आहे. थोड्या वेळासाठी आलो आहे, जेवणार आणि परत जाणार.
तुला खेळायला जायला मी विरोध केलाच नाही आहे, पण जेव्हा जाशील ना तेव्हा ती परत घे. पण आता तुझी सर्व खेळणी जागेवर ठेव.
काय हो बाबा, सांगितलं ना मी जाणार आहे खेळायला, नंतर ठेवीन मी.
एकदा सांगितलं कळत नाही? सगळ्या वस्तू जागेवर ठेव. तुला जायचं आहे तेव्हा तू खेळायला जा, पण वस्तू वेळेतच जागेवर ठेवायच्या.
राहू द्या हो, नंतर खेळून आल्यावर ठेवेल ना सगळं, नाहीतर मी ठेवेन. जा बाळा तू.
नको ते लाड करू नकोस, त्याला अशाने शिस्त लागणार नाही. कुठे चाललास हा पसारा ठेवून?
बाबा, सगळे मित्र जमलेत, थोडा वेळ मी खेळून येतो आणि राहिलेला अभ्यास करतो.
अगोदर हा सगळा पसारा आवर, मगच खेळायला जायचं.
काय हो बाबा, तुम्ही प्रत्येक वेळी असंच करता. अगोदर सगळं आवरायचं आणि मग जायचं, वेळ जातो ना त्यात.
तो वेळ जाऊ नये म्हणूनच सांगतोय तुला. वेळेत आणि शिस्तीत जर सर्व आवरून ठेवलंस तर तुलाही त्रास होणार नाही, शरीराला शिस्त लागणार नाही त्याशिवाय.
अहो, सारखं सारखं कशाला मागे लागलेला असता? अशाने त्याच्या मनात तुमच्याविषयी राग निर्माण होईल.
राग निर्माण झाला तरी चालेल, पण त्याला असं बेशिस्त वागणं शिकवायचं नाही आपण. एक दिवस माझ्या शिस्तीची नक्की आठवण होईल त्याला, त्याचा फायदाच होईल.
बाबांच्या शिस्तीचे पालन करत श्याम मोठा झाला. शिक्षण पूर्ण झाले आणि आता नोकरीसाठी त्याला एका मोठ्या कंपनीतून कॉल आला. त्या कंपनीमध्ये इंटरव्ह्यूसाठी श्याम निघाला होता.
नको काळजी करूस, तुझ्या प्रयत्नांना नक्की यश मिळेल.
अरे, असं गेट कोणी उघडलं असेल? एखाद्याला लागेल ना? शहरांमध्ये पाण्याची किती टंचाई आहे. काही लोकांना तर पिण्यासाठी पण पाणी मिळत नाही आणि इथे असंच रिकामं पाणी वाया जात आहे.
या खुर्च्या किती अस्ताव्यस्त ठेवलेल्या आहेत, येण्या जाणाऱ्यांना किती त्रासदायक आहे. हे कोणाच्याच का बरं लक्षात आलं नसेल? माझे बाबा जर असते ना तर त्यांनी मला अगोदर या सगळ्या खुर्च्या नीट लावायला सांगितले असते. जाऊ दे, बाबांचीच ऑर्डर आहे असं समजून मीच लावतो आता. असे लाईट फॅन चालू ठेवले असते ना तर बाबांनी मला शिस्तीचे धडेच ऐकवले असते.
मला हे सांगण्यात अत्यंत आनंद होत आहे की आज आम्हाला आमच्या कंपनीसाठी योग्य उमेदवार मिळालेला आहे.
पण तुम्ही अजून आमची फाईलही पाहिली नाही, आमचा इंटरव्ह्यूही घेतला नाही आणि तुम्ही उमेदवार तरी कसा निवडलात?
हो ना, आम्ही किती वेळ झाला इथे वाट पाहत आहोत, पण आम्हाला इंटरव्ह्यूसाठी कोणी बोलावलंच नाही.
जर इंटरव्ह्यूच घेणार नव्हता तर आम्हाला कशाला बोलवलं?
इंटरव्ह्यू तर आम्ही घेतला, फक्त त्याची पद्धत वेगळी होती.
वेगळी पद्धत होती म्हणजे? तुम्ही निवड केलेला उमेदवार आमच्यातलाच आहे तर?
अगदी बरोबर, निवड झालेला उमेदवार तुमच्यातलाच आहे आणि आतासुद्धा तुमच्यातच आहे. त्याचं नाव आहे श्याम पाटील.
म्हणजे यांनी नक्कीच वशिला लावला असेल.
मी? तुम्ही माझी निवड केली, खूप खूप धन्यवाद.
चुकीच्या बाजूला उघडलेले गेट, चालू असणारा नळ, अस्ताव्यस्त पडलेल्या खुर्च्या, सर्वत्र चालू असलेले लाईट, फॅन हे सर्व तुमच्या निवडीचाच भाग होते. तुमच्यापैकी कोणालाही ते बंद करावं, व्यवस्थित करावं असं वाटलं नाही. पण श्यामने ते गेट व्यवस्थित बंद केले, नळ बंद केला, खुर्च्या व्यवस्थित लावून फॅन बंद केला. हे सर्व आम्ही पाहत होतो. ही कामे त्याने कोणाच्याही दबावाखाली किंवा लालसेपोटी केली नाहीत, तर यातून त्याची शिस्त दिसून आली. याचाच अर्थ तो सांडकाम्या नाही आणि आम्हाला सांडकाम्या उमेदवार नको आहे. त्याने वशिला नक्कीच नाही लावला, पण शिस्त मात्र त्याने लावली आहे. आणि त्याची ही शिस्त आम्हाला गेटमधून आत येण्यापासून ते हॉलमध्ये बसण्यापर्यंत CCTVमध्ये आम्ही पाहिले आहे. आणि म्हणूनच आम्ही आमच्या कंपनीचा उमेदवार म्हणून त्याची नियुक्ती करत आहोत.
आई, बाबा, हे बघा, हे बघा, माझी आज नियुक्ती झाली, मला नोकरी मिळाली.
अभिनंदन, अभिनंदन, खूप खूप अभिनंदन बाळा तुझं. मला खात्री होती तुला नक्की नोकरी मिळेल. जा, अगोदर देवासमोर साखर ठेव.
हो आई, पण त्याआधी मला बाबांची माफी मागायची आहे आणि धन्यवादही बोलायचा आहे.
माफी आणि धन्यवाद कशाबद्दल?
माफी यासाठी की तुम्ही मला ज्यावेळी शिस्त लावत होता त्यावेळी मला तुमचा राग येत होता, आणि धन्यवाद यासाठी कारण या शिस्तीमुळेच आज मला नोकरी मिळालेली आहे.
अरे, स्वयंशिस्त असली म्हणजे आपली कामे वेळेत आणि छान होतात.
बाबा, तुमच्यामुळेच मला स्वयंशिस्तीची सवय लागली.
आईबाबांची शिकवण नेहमी आपल्या चांगल्यासाठी असते. कधी रागवणं, कधी ओरडणं, शिस्त लावणं हे आपल्या भल्यासाठी असतं. हे या गोष्टीतून आपल्याला नक्की समजलं असेल.